शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश पुन्हा एकदा Ardour Seedsच्या एका नव्या शेतीविषयक व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दर्शको, मी आता Ardour Seedsच्या अक्षय नावाच्या काकडीच्या प्लॉटमध्ये उभा आहे. हा पंढरपूर तालुक्यातला प्लॉट आहे. खरं तर तुम्ही बघितलं तर थंडीच्या दिवसात ही आपलातून अशा पद्धतीची सेटिंग आणि प्लॉटचं हे संपूर्ण रुपडं तुम्हाला बघायला मिळतंय. द्राक्षीच्या मांडवामध्ये अशा पद्धतीनं यांनी काकडीची लागवड केली आहे. अतिशय देखणा अशा पद्धतीचा गडद हिरवा, बाजारला चांगला चालणारा, किपिंग क्वालिटी असणारा, वजन चांगलं भरणारा आणि शेतकऱ्याला शेवटपर्यंत चांगले पैसे देणारा वाण म्हणून खरं तर या Ardour Seedsच्या अक्षय वाणाची इथं ओळख आहे. आणि तुम्ही हे जर पूर्ण चित्र बघितलं, तुम्ही आता अगदी इथून आपण जर सुरुवात केली, हे पूर्ण एवढ्या टप्प्याचं सेटिंग, आता हे बघा, हे खालीपासून वरपर्यंत अशा पद्धतीचं सेटिंग आहे. आता हे आम्ही साधा वेल पकडला. आता इकडून जरी आपण समजा घेतलं तर बघा इथं किती पानं आहेत, ती 1 2 3 4 5 6 7 आणि 8 पानं आहेत. ईत जर घालायचं म्हणलं माझी तर ही एक ईत, हे 2 ईत आणि 4 बोटं वर. तर ह्याच्यामध्ये साधारण हो का 1 2 3 4 5 6 7, हो का ही बारकं 8 आणि ह्याच्यामधलं का हे नवीन बारकं आले किती शेंड्यावर चालले हो का, हे बघा 9. म्हणजे साधारण 2 माझ्या इतींमध्ये 9 एक फळांचं सेटिंग हे एका वेलीला इथं आहे. खालपर्यंत आपण काय ह्याचं अजून मोजलेलंच नाही. म्हणजे तुम्ही हे का बघू शकताय तर साधारण पेऱ्यातलं अंतर ह्याचं पडणं आणि मग हे बाकीचं त्याला लागणारं सेटिंग हे जर बघितलं तर हा अक्षय अतिशय उत्तम वाण आहे. आणि या वाणामध्ये ज्यांनी ही संपूर्ण शेतीची प्रॅक्टिस केली आहे किंवा हे मार्गदर्शन ह्या शेतकऱ्यांना केले ते आपल्यासोबत राहुल वाडेकर साहेब आहेत, त्यांच्याशी आपण खरं तर ह्या काकडी पिकाच्या संदर्भानं बोलणार आहोत. राहुल ये, तुझं ह्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. खरं तर जात जात गप्पा मारत बोलूया. एकूण काकडी पिकाच्या संदर्भात ह्याच्या अगोदर देखील आपण राहुलसोबत बोललोय, परंतु ते आपण आपल्या ऑफिसमध्ये बसून तो व्हिडिओ आपण शूट केला होता, तो इंडोर होता, हा मैदानावरचा व्हिडिओ आहे. इथं त्याची प्रॅक्टिस दिसणार आहे. म्हणजे हा जो बोलतोय तो खरंच हा करू शकतो का, तर त्याची तपासणी खरं तर तुझ्या आज होणार आहे. हे बघ, इथं घस जर बघितले, हे बघ, हे बघ, तर हे
बघायचं काय आहे, कसं सगळे आहेतच.
हो आहे इथं बघ, हे 1 2 3 4 5 एका जागेला आहेत. म्हणजे कितवा आहे रे ह्या तोडा ह्याचा?
सेटिंग चालूच आहे, मागं सेटिंग काय फुल आहे. चौथा थोडा आता.
चौथा. चौथ्या तोड्याचं हे अशा पद्धतीचं तोडणी तिकडे पलीकडे बायका तोडणी करतात. तर राहुल, खरं तर सगळं बोलू, परंतु पहिला प्रश्न हाच आहे की तो Ardour Seedsचे अक्षय का शेतकऱ्यांना सजेस्ट करतो?
Ardour Seedsचे अक्षय सजेस्ट करण्याचं कारण असं एवढंच आहे की ह्याचा एकतर मार्केटमध्ये इतरांपेक्षा उच्चांकी दर मिळतो.
बर.
हां, दुसऱ्यांना समजा 10-12 असेल तर ह्यांना 18-20 रुपये रेट मिळतो.
बर.
दुसरी गोष्ट, किपिंग क्वालिटी चांगली आहे, हा माल डोळा पडत नाही, सेटिंग चांगला आहे आणि वजनाला देखील चांगला आहे माल आणि गडद हिरवा रंग आहे.
बर.
लांबी बिंबी बघायला गेलं क्वालिटी खतरनाक क्वालिटी.
मला सांग, ही ज्यावेळा काकडीची प्रॅक्टिस तुझी सुरू आहे, आता कुठलेही वेलवर्गीय पीक आहे, थंडीच्या दिवसामध्ये प्रामुख्याने अनेक समस्या येत आहेत, विल्टिंगची समस्या मोठी आहे, भुरी धावण्याचा अटॅक हा एक आहेच. हे सगळं होत असताना थोडंसं सुरुवातीचं जे तुझं भेसळचं आणि बाकीचं प्लॅनिंग आहे हे याच्यावर मोठा परिणाम करणार असणार आहे निश्चितपणानं. तर थोडंसं आम्हाला सुरुवातीचं बेड प्रिपरेशन कसं असतं तुझं आणि या प्लॉटमध्ये तू काय केलं हे सांग.
साधारणतः आपण ज्यावेळेस ही रानाची मशागत करून घेतो, नांगरटे असेल किंवा रोटरने असेल, हे सगळं झालं का आपण बेडमध्ये गावखत भरून घेतो, जे की कुजलेलं पूर्णपणे कुजलेलं शेणखत असेल ते भरून घेतो आणि नंतर आपण ह्याला पाणी देऊन बी लावण्याचे सजेस्ट करतो.
हं, हं. हं. बर. बर. बेसल सोबत तुझ्या मनशाचं ह्यात काय काय?
ह्यामध्ये आपण रिफिल वापरतो मनशाचं, रिफिल असेल, अमोनियम असेल, क्लिक ॲसिड असेल व इतर कंपन्याचे 24-24 असेल, हे आपण बेसल डोसमध्ये वापरतो.
हं. हं, हं. हं. आणि ह्याला प्लॉटला जैविकवर आळवण्या ह्याला किती झाले त्या?
बऱ्यापैकी आपण जैविक वापर देतो. 4 आळवण झाले.
कुठल्या?
ह्युमिझॉल 30,000 पहिली आळवणी, जे की वाढीसाठी, मुळ्यांच्या वाढीसाठी आणि पिकाच्या वरच्या वाढीसाठी.
हं.
दुसरी आळवणी जे आहे ते मर वगैरे होणे, त्यासाठी आपण ट्रायवेल पॉसिडॉन बायोफेन्स केलेलं आहे.
बर.
तिसऱ्या आळवणीमध्ये वाढ फुटावा व्हावा त्यासाठी आपण कॅनोपी टिकून राहण्यासाठी लॉबस्टर नावानं आणि 28-28 ह्याची आळवणी केली. आणि चौथी जी आळवणी आहे ती NPK consortium, जे की मिक्सोजन आणि मायक्रोफॉस एकत्र आहे, त्यामुळं जे काय अन्नद्रव्य पडलेलं आहे रानामध्ये ते उचलून घेण्याचं काम पिकाला मिळणार आहे.
बर. आता मला सांग, ह्याच्यामध्ये फुटवे सुरुवातीच्या काळामध्ये रोप लावल्यानंतर त्याला यावे आणि सेटिंगपर्यंत येता येता ते झाड नीटनेटकं वाढावं, ह्या वाढीसाठीचे म्हणून काय प्लॅनिंग असतं का ते सगळं त्या ह्याच्यामध्ये आळवणीमध्येच जात?
आळवणीमध्येच कव्हर होतं बऱ्यापैकी सगळं.
बर.
हां, आणि दुसरी गोष्ट, जे काही फुटे फुटतील ते आपण वर टाका सांगतो.
हां.
हे आपण ह्या अशा पद्धतीने जाळी जी केलेली आहे, ह्या जाळी ते आपल्या ते गुंतत जातात बऱ्यापैकी.
हां. हां, हां. आता हे अंतर किती आहे रे सगळं?
साधारणतः मधलं अंतर 8 फूट आहे आणि बियातलं अंतर 6 फूट आहे. 6 फूट एक बी आहे नियोजक पद्धतीनं.
बर.
हां, डबल बी आपण केलेलं नाही, कारण वातावरण खेळतं राहावं आणि प्लॉट जास्त चालावं त्यासाठी आपण डबल बेस केलं नाही.
हां, हां, हां. बर. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे बघ ह्याच्यामध्ये, की ह्याचा शेंडा पण चालणं आणि ह्याची सेटिंग होत राहणं, अशा दोन गोष्टी इथं महत्त्वाच्या आहेत. तर ते शेंडा चालत राहणं आणि त्याला पुन्हा परत पेऱ्यावर सेटिंग होत राहणं, याच्यासाठीचं प्लॅनिंग कसं असतं?
एक तर महत्त्वाचं वाण पण वाण आहे एवढं महत्त्वाचे आहे. वाण चुकला तुमचं सगळं पुढचं गणित चुकलं, त्यामुळं हा अक्षय जो वाण आहे तो खरंच क्वालिटी म्हणजे एक नंबर वाण आहे.
हं. हं. हं.
दुसरी गोष्ट, ह्याला आपण सेटिंगसाठी जे प्रॅक्टिस करतो त्यामध्ये आपण फॉस्फरसयुक्त खतं, नायट्रोजन लेवल कमी करणे, फॉस्फरस लेवल वाढवणे, ज्यामुळे पेराचं अंतर वाढत नाही, पेराचं अंतर लहान पडतं आणि सेटिंग पण चांगल्या पद्धतीनं होतं.
हं. हं.
त्यासाठी आपण माणसा कंपनीचं 10-30 असेल किंवा 15-5 असेल किंवा तुमचं मॅपॉसल असेल, हे आपण हे जे खतं आहेत हे आपण वापर करतो.
हं, हं. आता हे तू जे म्हणाला ते तर आपण इथं साधारण बघितलं, इथं पेर आहे इथं, तर हे बघा इथं हे सेटिंग तुम्हाला साधारण लक्षात येईल असं बघा. हे बघा, हे बघा, इथं झालंय, इथं आहे, इथं.
आता हे किती तुम्ही बघता, हे किती बोटाचं पेर आहे? ह्या 2 बोटं बसत आहे, 3 बोटाचं अंतर आहे, 3 बोटाचं अंतर आहे.
हां. हां. म्हणजे हे पेऱ्याचं अंतर जितकं कमी तितकं सेटिंग आणि ॲव्हरेज जास्त.
हां, तेवढं सेटिंग बरं जास्त.
हे कमी कसं राखायचं आणि वाढतं कशामुळं?
ह्यासाठी आपल्याला पोटॅशियम खतांचा वापर करायचा, Potassium phosphorus.
हं. हं.
आता आपण ह्याला मॅपॉसल देतोय, स्प्रेमधून असू दे किंवा खाली ड्रिपनं असू द्या, ज्यामध्ये पोटॅशियम मॅग्नेशियम सल्फर येतं.
हं. बर.
सल्फरमधून काय होतं, तुमचं बुरशीनाशकावर काम करतं.
हं.
दुसरी गोष्ट, सल्फर तुमच्या ग्रीनरी टिकवाय काम करतं. मॅग्नेशियम पण कॅनोपी चांगलं राहते.
हं.
आणि पोटॅशियम गेल्यामुळे काय होतं, पेर लहान पडते.
हं.
त्यामुळे आपण मॅपची पूर्ण फवारणी देतो, खालून पण देतो.
बरं बरं. आता ही तू ह्याच्यावर जे रोगराई असते ते बघ, आता भुरीचा अटॅक असेल, दावणीचा अटॅक असेल किंवा हे बाकीचे अटॅक ह्याच्यावर असतील, तर हे ह्या दिवसामधल्या ह्या सगळ्या भुरी असेल किंवा थ्रिप्स दावण्या हे का तर काय काय तर तुला माहीत आहेत, ते काय काय तर येत आहे.
वाकडवायचं प्रमाण आहे.
तर त्या मुळात रोग आणि किडीचं नियोजन सांग, त्यानंतर आपण त्या वाकड्याकडे जाऊ.
हां, आता महत्त्वाचं सांगायचं गेलं तर ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला कुठं सापळे दिसत सापळे लावतात सगळे किंवा ग्लास कुठं, ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला दिसणारच नाही, कारण आपण ह्याला प्रिव्हेंटिव्ह लय काम केलं.
नाहीत. हां. हां.
एकदम हलकी हलकी जे ग्राउंड लेवलचे औषध ते आपण वापरलेत. नवीन मार्केटला भारी भारी औषधं आलेत त्याचा आपण वापर केलाच नाही.
हं.
हलकी औषध गेलोय, त्यामुळे कव्हरेज चांगलं मिळालेलं आहे आणि अतिशय चांगला प्लॉट असा देखणा प्लॉट आहे.
हं, हं, हं.
जास्त खर्च करावा असं काय वाटलं नाही प्लॉटला,
हं. तरी पण
कारण वाहनाची निवड चांगली झाल्यामुळं आपल्या बुंदीत गेलं, अंग झालं चांगलं आहे.
हं. हं. तरी पण मग भुरी धावण्यासाठी.
भर जाण्यासाठी आपण तुमचं आपल्या मार्केटला ताकद म्हणून मिळतं टाटाचं कंपनीचं
बरं.
सात बुरशीनाशक आहे, ते आपण वापरतो साधारण 1-1.5 ग्रामने.
हं. बरं.
दुसरी गोष्ट त्यामध्ये आपण कॅल्बी वापरतो मनशाचं.
बरं.
कॅल्बीमध्ये काय होतं, वाकडं होत नाही आणि परत त्यात आपण निमॅमिटीन वापरतो, निमॅमिटीन आळे होत नाही.
हं. हं. हं, हं.
तिन्हीच कॉम्बिनेशन का दिलं, ताकदमुळे भुरी येत नाही, करपा येत नाही. दुसरी गोष्ट काय वापरलं, कॅल्बी वापरलं, कॅल्बीमुळं वाकडं होत नाही आणि टोकल्यामुळं आळे येत नाही. Triple combination.
मग असं ते वाकडं होतं, त्याचं प्रमाण मी बऱ्याच ठिकाणी बघितलं. आता तिकडं पलीकडे तिथं हे चालू आहे, तोडणी चालू आहे, तुम्हाला ते दिसेल लक्षात येईल. मला ते वाकड्यांबद्दल बोलायचं, पण ते नंतर बोलू. पण मला एक बाकीच सांग की ह्याच्या वेलींमध्ये अपटेक होण्यासाठीचं काय प्लॅनिंग असतं? जर तुम्ही तुमची खतं औषधं प्रॉपर अपटेक होणं, मुळी चांगली चालणं, पाण्याचं नियोजन, ह्याच्याबद्दल बोलूया. आणि जिथं माल निवडायचा चालू आहे तिथं जाऊन प्रत्यक्षात बघूया की किती माल आहे आणि किती खराब निघाले.
प्रत्येक तुला सांगायचं म्हणलं प्रथमतः तर लोक जेवणावर कामच करत नाहीत.
हं. हं.
आमच्यासारखा येडागाबाळा येतो साहेब कंपनीचा, वरच बघतो, खरा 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 शेट लिहून देतो, अमुक तमुक मारा, अमुक तमुक करा, खाली बघतच नाही त्याच्यामुळे चालू आहे का काय आहे का.
हं. हं. जा. हां. हं. बरोबर.
आता तो ह्या प्लॉटमध्ये बघितलं गेलं तर तुला असं रानात पाणी म्हणजे ओल दिसणारच नाही शक्यतो अशी.
हं. बरं, हे ना, हे सगळं कोरडं दिसतं.
कोरडं आहे सगळं ते.
हं, हं, हं. बरोबर.
हा ना, लोक बरे येऊन सांगून गेले, मॅडम पाणी सोडा, भरपूर पाणी सोडा, कारण माल चालू आहे तुमचा, त्याच्या माल फुगणार नाही.
हं. हं. हं.
नाही म्हणलं पाणी सोडायचं नाही.
हं.
एक्सेस ऑफ वॉटर तुम्ही जर दिलं तर ते तुमचं डाऊन आहे बरं 100% अटॅक करणार आहे, कारण त्याची खाली रूट ते थांबणार आहे.
हं. अतिरिक्त पाणी नको आहे. हं.
जास्त पाणी गेलं त्याच्यामुळे थांबणारच आहे.
बरोबर. हं, हं, हं.
त्यामुळे पाण्याचं मॅनेज पाहिजे, वापसा बघून पाणी दिलं पाहिजे.
हं.
आणि दुसरी गोष्ट, आपटेकला जे आपण सोडतो मनुष्य कंपनीचं मिक्सोजन असेल, मायक्रोपोस असेल, जे काही तुमच्या रानात पडले खत आहेत ते उचलून देत ते काम करत
हं. बरं. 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 ते तुझं अपटेक त्यातनं होऊन जाते.
होऊन जातं.
बरं, दुसरी महत्त्वाची गोष्ट मला सांग की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये प्लॉट लाँग टर्मपर्यंत टिकवून ठेवणं हे शेतकऱ्यासाठी मोठं चॅलेंज आहे. तर विल्टिंग होऊ नये आणि लाँग टर्मपर्यंत हा सगळा प्लॉट टिकावा याच्यासाठीचं प्लॅनिंग तुझी काय असते?
त्यासाठी आपण जे मनशा कंपनी उत्पन्न आहे, ट्रायवेल्ट असेल, पोसडॉन असेल, बायोफिन असेल, म्हणजे ट्रायवेल्ट एच जे काही ट्रायकोहार्जनियम आहे, बायोफिन्समध्ये वर्टस लिंबीवर मेट्राझम आहे, पोसडॉनमध्ये सोडोमोनास आहे.
हं. हं.
त्यामुळे काय होतं, हे सगळे जीवाणूयुक्त खत आहेत, म्हणजे जीवाणूयुक्त बुरशीनाशक आहेत.
हं, हं. हं.
ह्यानं काय होतं तर रानातलं समतोल टिकून राहतो, रानातले जे इतर जीवाणू मरत नाहीत, ते जीवाणूंचा समतोल ठेवण्याचं काम करतं आणि तुमच्या मुळांवर येणारी विल्टिंग असेल किंवा रोगराई असेल ते कव्हर करतं. आणि जे आपण जे म्हणलो बायोफेन्स ते कीटकनाशक आहे ऑर्गॅनिकमधलं, ते तुमचं खाली दिल्यामुळं ट्रान्सलॅमिन ॲक्शन जे असते प्लॉटमधले, म्हणजे मुळावाटी पानावर जातं ते शेंड्यापर्यंत, त्यामुळे थ्रिप्स बरे म्हणजे इतर गोष्टी अटॅक होतच नाही.
हं. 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 हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यासाठी आपण
व्हायरस कशामुळे येतात नेमकं प्लॉटवर कुठल्या पण?
व्हायरस हा येण्याचं कारण 3-4 पद्धतीने व्हायरस येतो. एक तर वातावरण येतो किंवा बियातनं येतो किंवा तुमचं थ्रिप्स रसाचे किडे जे म्हणतो आपण त्यातनं व्हायरस येतो, पांढरी माशी असतील.
हं. हं. हं.
तर ह्यासाठी आपण जे प्रिव्हेंटिव्ह स्प्रे आहेत, जे की बायोटिन असेल किंवा सोलोमन असेल, इमिड असेल, त्याचा आपण प्रिव्हेंटिव्ह स्प्रे करतोय.
हं.
त्यामुळे तुम्हाला प्लॉटवर थ्रिप्स बघायला मिळणारच नाही आणि थ्रिप्सनं तुम्हाला व्हायरस येणारच नाही.
बरं. ठीक आहे. आता हे तोडा सुरू आहे. जरा ये तू इथं आपण प्लॉटमधनं आलोय. आम्ही थोडंसं तुम्हाला दाखवतो. हे मालाची शायनिंग चमक. लखन, मला तुला हा प्रश्न विचारायचा आहे की मुळात कन्फ्युजन नको, राहुललाच आम्ही लखन म्हणतोय, नाही ते तुमचं कन्फ्युजन होईल. जरा इकडे ये बॅगमध्ये कॅमेरा घेऊन इकडे. हा माल आहे, ही पॅकिंग त्यांची चालू आहे.
पॅकिंग सिस्टम
हा तुम्ही माल बघताय, म्हणजे एकसारख्या लेवलचा, एकसारख्या क्वालिटीचा हा माल आहे.
सगळं सामानच माल
आणि इकडं हे बघा जरा संकेत, इकडे हे वाकडं तिकडे काढून टाकले. इथं हे असं काय वाकडं आहे, अजून कुठं आहे हे बघा, किंवा हे हे बघा. आता हे जे आहे याला तो बोरान आणि कॅल्शियम.
कॅल्शियम, जे कॅल्शियम प्रोडक्ट आपलं 21% कॅल्शियम आणि 2.5% बोरॉन येतात, ते आपण वापरतो.
बर बर बर. त्याला हे
आणि ते प्रोडक्ट म्हणजे लोकांना कॉम्बिनेशन माहीत नाही बऱ्यापैकी.
हं,
लोक आळीसाठी मारतात किंवा कॅल्शियम बोरॉन सेपरेट मारतात, पण कॅल्शियम बोरॉन जर तुम्ही बुरशांसोबत दिलं तुमचा करपा ठीक हा पण काम करतो.
हं, बर हं, बर बर. आता मला सांग, ही जी शायनिंग दिसते मालाची, जरा इथं कॅमेरा कर, इथं समोर हे पॅकिंग चालू आहे, तिथं कुठलाही माल बघा, त्याची जे चमक आहे ही चमक यावी किंवा हे शायनिंग राहावी याच्यासाठीच अजून काय प्लॅनिंग असते तुझ्याकडे?
आपलं झेंटर असेल जे की 39.5% झिंक आहे, त्याचं परिधान.
बर
दुसरी गोष्ट मॅप असेल किंवा तुमचं फंगिसाईडमध्ये बघायला गेलं कार्बन येतं, त्याला पण शेण चांगलं राहते मालाला, हे आपण देतोय अधूनमधून.
बर बर. साधारणपणे किती दिवसाचा तोडा हा तुझा एकरभरामध्ये होतो आणि कितीचा तोडा व्हावा आणि किती तोडे साधारण झाले पाहिजे असं वाटतं?
साधारणतः एक दिवस तोडा होतोय माल चालू, म्हणजे प्लॉट चालू झाल्यापासून 30 ते 35 तोडा पहिला होतो, तिथून पुढे एक दिवस कंटिन्यू तोडा होतो.
बर बर. हं,
आता आपण एक टोकन बी केलेलं आहे की 100 फुटावर एक बी लावलेला आहे, त्यामुळं मी म्हणणार नाही की रोज टर्नओव्हर माल तुटा पाहिजे.
हं,
500 700 500 700 करून लेवल लागणार, पण प्लॉट हा जास्त चालणार.
हं, हं,
म्हणजे आज रेट कमी असेल तरी उद्या 100% एक नाही दोन तोडं रेट सापडले तर त्या माऊलीचे पैसे होतील.
हं, हं, हं. आता मला सांग, वाणाची निवड तर ह्यात महत्त्वाची आहे. आपण आर्डोरचा अक्षय नावाचा वाण लावलाय, तो का लावला हे पण सांगितलं की अक्षयचं जर सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य तुम्ही त्या ढिगाकडे बघितलं तर साधारणपणे ते लांबनच तुम्हाला कळते की त्याची जी शायनिंग चमक आहे, हा पूर्ण भरलेला माल आहे.
ते दिसून येतं डायरेक्टली ऑटोमॅटिक.
तुम्हाला वरनं कुठं हे बघा, हे बोगस नाहीच, आणि तोडल्यानंतर तुम्हाला कळेल की या पद्धतीचा हा भरीव असा घट्ट अशा पद्धतीचा माल आहे. त्यामुळे कुठेतरी हा अक्षयचा माल आहेच आणि ह्याला मार्केट डिमांड, शायनिंग, चमक वगैरे आहेच.
त्याला मार्केट डिमांड जास्त आहे. वर्क म्हणजे व्यापार लोक जे आहे ते माल बघायला ओळखतात आणि ते आवर्जून हे माल मागतात.
मागते. हां, तर आणि ह्या सगळ्यासोबत मग पुन्हा थोडंसं राहुलसारख्या माणसाचं प्लॅनिंग, नियोजन आणि थोडंसं मग ह्यानं सांगितले जे 2-3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पाण्याचा अतिरेक टाळला पाहिजे एक गोष्ट आहे. भुरी दावणीसाठी जे सोपे सोपे स्पर्शजन्य औषधांचे स्प्रे तुम्ही प्रिव्हेंटिव्ह घेतले पाहिजे, हा दुसरा भाग आहे. तिसरा भाग आहे की पेऱ्याचं अंतर कमी राहिलं आणि पर पेऱ्याला सेटिंग चांगली आली तर तुमचं एकरी ॲव्हरेज चांगलं मिळतं, हा चौथा भाग आहे. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना थोडंसं विरळ पद्धतीनं हे सिंगल बी झिगझॅग पद्धतीने लावले. त्याचं म्हणणं असं आहे की हा प्लॉट ॲव्हरेजला थोडासा कमी चालेल कारण सिंगल हे आहे, परंतु ते लॉंग टर्म चालेल, त्यामुळे चांगला फायदा शेतकऱ्याला निश्चितपणे होतो आणि तुमचं जे स्प्रेचं कव्हरेज आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने मिळते, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रासायनिक पद्धतीचा खतांचा जो वापर आहे तो थोडासा कमी करून ऑर्गॅनिक पद्धतीच्या खतांचा वापर करून जीवाणूंवर काम करणं, चांगल्या बुरशांवर काम करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे भेसळ डोस आहेत तिथपासून आणि सुरुवातीच्या आळवण्या इथपासूनची जर नियोजन व्यवस्थित केली तर तुम्हाला निश्चितपणानं काकडीमधून चांगल्या पद्धतीचा पैसा होऊ शकतो. मांडव आता ह्या प्लॉटमध्ये आयताच द्राक्षेचा मांडव आहे. तुम्ही मांडव वगैरे, मला एक प्रश्न राहिले फक्त त्यामध्ये टेक्निकली मी विषय पूर्ण करायआधी मला सांग की मांडव हा ह्याच्यामध्ये किती महत्त्वाचा आहे? काही जण खाली त्यांच्या त्यांच्या हिशोबाने लावतात, काही जण मांडव तयार करतात, काही जण साधा मांडव करतात.
नाही, ते कसं आहे, आपले जे देशी काकडी असते, कोल्हापुरी म्हणतो आपण, कोल्हापुरी वन, त्याला खाली चालतं, त्याला माल पण कमी निघतो, पण तो माल जास्त भावाने विकला जातो.
हं. हं. हं, हं. हं.
तसं ह्या काकडीला कसं, ह्याला मांडव गरजेचं आहे. खाली पण येतो पण रिस्क भरपूर आहेत, कारण स्प्रे कंटिन्यू लागते त्याला आणि जर पाय पडला तर ते वेल तिथं सुकतं.
हं, हं. हं, हं, हं. हं. मल्चिंग तो वापरलं नाही का?
मल्चिंग वापरलं नाही कारण त्यांचं म्हणणं काय की प्लॉट आपल्याला प्लॉट महिना संपणारच आहे, जास्त खर्च कशासाठी करायचा, खर्चाच्या मल्चिंग वापरलं नाही म्हणजे असं काय नाही की ह्यात बाबा तण जास्त उठणार आहे, पण मुळात पाणी कमी असल्यामुळे आपण तण जास्त त्यानं उठलंच नाही आणि ऑलरेडी सावलीखाली पडल्यामुळे पण तणाचं प्रमाण कमी आहे.
हं. हं. काय फरक पडतो मल्चिंग वापरून? हं. हं. बरं. चव ह्याची भारी आहे एकदम का?
गोड लागतं ना.
गोड लागायला मग मी आता खातोय.
हां, कारण ह्यात वेट आहे, वेट आणि शुगर पर्सेंट जास्त आहे.
हं. हं, हं.
शुगर पर्सेंटसाठी आपण ब्रिक्समोरचा वापर करतो याला.
बरं.
हां, कारण ह्यात ब्रिक्स भरले जातात सगळे.
हां, हां, हां. आणि तुम्ही तुमच्या शेतामध्ये जर काकडी लागवड करायची असेल तर तुम्ही हा आरडूचा अक्षय लावू शकता आणि राहुलचं मार्गदर्शन घेऊ शकता. मी त्याचा नंबर जाणीवपूर्वक तुमच्यासाठी व्हिडिओमध्ये देतोय. हे वलवर्गीय पिकांची गंमत आहे. तरकारी पिक आहे ती रिस्की आहेतच, परंतु रिस्की असण्यापेक्षा जास्त महत्त्वाचे म्हणजे हे जर दरात सापडली तर शेतकऱ्याला चांगला पैसा देऊन जातात. नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी म्हणत असतो की मार्केटचा दर आपल्या हातामध्ये नाही. दोन गोष्टी आपल्या हातात आहेत. एक, आपल्या शेतामध्ये अवरेज जास्त काढणं आणि दोन, आपला माल अवरेजचा माल क्वालिटीचा काढणं. ह्यानं काय होतं तर अवरेजच्या मालाला क्वालिटी असल्यामुळे जो दर मिळतो त्याच्यामध्ये जे दर कमी असल्यामुळे फटका बसणार तो त्याचा हिशोब किंवा त्याची लेवल लागते आणि शेतकऱ्याला खर्च जाऊन चांगल्या पद्धतीचा नफा निश्चितपणानं मिळतो. आणि तो मिळवायचा असेल तर तुम्ही आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा, Ardour Seedsच्या पेजला फॉलो करा. आम्ही काही माहिती, आम्ही राहुलसारखी तज्ज्ञ लोक तुमच्यापाशी घेऊन यायचा प्रयत्न करतोय. तो तुम्हाला कॉलवर माहिती देण्यासाठी देखील उपलब्ध आहे, त्याला कॉल करा आणि आपल्या शेतातून भरघोस उत्पन्न मिळवा. धन्यवाद.